तातडीची जाहीर सूचना. नगर परिषद जळगाव जामोद. विषय: पद्मावती नदीच्या पाणी पातळीत वाढ होण्याची शक्यता असल्याने नागरिकांना सतर्कतेचा इशारा. जळगाव जामोद शहरातील सर्व नागरिकांना कळविण्यात येते की सततच्या पावसामुळे पद्मावती नदीच्या पाणी पातळीत वाढ होण्याची शक्यता आहे. नदीकाठी राहणाऱ्या सर्व नागरिकांना विनंती आहे की आपली आणि आपल्या कुटुंबाची सुरक्षितता आप लक्षात घेऊन आवश्यकतेनुसार जवळच्या शाळा किंवा इतर सुरक्षित ठिकाणी तात्काळ स्थलांतरित व्हावे. आपत्कालीन परिस्थितीत आपली सुरक्षितता आपल्या हातात आहे. नगर परिषद जळगाव जामोद आपणास योग्य ती मदत करण्यासाठी तत्पर आहे. Press Report News साठी प्रतिनिधी मोहम्मद आरिफ, जळगाव जामोद.
बुलढाणा जिल्ह्यात आणि जळगाव जामोद तालुक्यात सर्वदूर संपूर्ण तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस पडत आहे आणि येत्या दोन तीन दिवसातही मोठ्या प्रमाणावर पावसाची शक्यता आहे. तसेच जळगाव जामोद तालुक्यातील डोंगराळ भागातही मोठ्या पा पावसाची शक्यता आहे. आज सकाळपासून चांगला पाऊस जळगाव जामोद तालुक्यात झालेला असल्यामुळे जळगाव जामोद तालुक्यातील गोराळा धरणात मोठ्या प्रमाणावर पाण्याची आवक झालेली आहे. सध्या गोराळा धरण हे सत्तर ते पंच्याहत्तर टक्के भरले असून असाच पाऊस चालू राहिल्यास धरण शंभर टक्के भरून सांडव्याद्वारे पाणी वाहत येऊन जळगाव जामोद शहरात येऊ शकते. तेव्हा जळगाव जामोद शहरातील नागरिकांनी याबाबत पुराबाबत सतर्क राहायचे आहे, असे आवाहन प्रशासनातर्फे करण्यात येत आहे.